हां मित्रांनो, सध्या आपण वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेच्या कामाचं अपडेट बघण्यासाठी पुसद आणि उमरखेड या विभागामध्ये आलेलं आहे. आणि या विभागामध्ये मित्रांनो टनलचं काम जे आहे, आता सध्या आम्ही दुसऱ्या टनलची शूटिंग करत आहोत. ही सगळी आपली सिरीज येणारच आहे. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या सगळ्या परिस्थितीमध्ये सध्या आपण पुसद विभागामध्ये जे आहेत, काल आपण पेपरला पाहिलं किंवा ते एकंदरीत इन्फॉर्मेशननुसार त्यामध्ये बरेचसे छोटे छोटे पुलं आहेत, परंतु या सगळ्या पुलामध्ये जे आहे तर आम्ही स्वतः आता बघितलं की छोटे छोटे पुलं भरपूर आहेत, म्हणजे त्याला काही जास्त उशीर लागणार नाही. या सगळ्या उमरखेडपासून जर आपण बघितलं तर खरा जो मोठा पूल आहे तो अरुणावती डॅमवरला आहे, अरुणावती नदीवरचा. तिथला जो पूल आहे तो 700 मीटरचा आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये वर्धा नदीवर जो आहे भिडी या ठिकाणी तो पूल सर्वात मोठा आहे, तो साधारणतः 1.25 ते 1.5 किलोमीटरचा आहे. आणि सेकंड मोठा जो पूल आहे आपला तो दिग्रसपासून जो आपलं हर्सुल आहे 14 किलोमीटर, तर त्या ठिकाणचा सर्वात मोठा पूल असलेला दिसतो. आणि ही टनल 2 जे आहे मित्रांनो, हे इथून आता बिबेवाडी हा ना, बिबेवाडी, बाळ बिबेवाडी म्हणतात का त्याला, बाळवाडी बीबी ते गाव आहे.
हे हो, बाळवाडी बीबी
आणि त्याच्यानंतर हर्षीचं एक टनल आहे.
हर्षीचा टनल एक,
तर या सगळ्या 20 किलोमीटरच्या बेंचमध्ये मित्रांनो आपल्याला 4 टनल असलेले दिसतात. आणि मग दोन हां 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 शिळोण्याचा आता दुसरा टनल.
त्याच्यातून दोन टनल शिळवण्यामध्ये आहे. आता आपण एक पात्रवाडी पाहून आलो आणि आता हे शिळवण्याचा हे अलीकडला काम.
आणि त्यानंतर आपण पाहतो की पुसद ते दिग्रस जे आहे तिथे एक हर्षीमधला टनल, आणि तिकडं मग याच्यापेक्षा तिथं आपला 3 किलोमीटरचा टनल होता जो आपण बघितला होता शिळोण्याच्या त्या साईडला उमरखेड रोडला, आणि या तुमच्या गावाच्या बॅक साईडला आहे.
हां, हर्षीमधला एक. हां, हो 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 हो.
हा 400 मीटरचा आहे, छोटीच टनल आहे.
आणि पूल जे म्हणाल ते ना आपण आता जे जे घाटाचा खालचा रस्ता रोड पाहिला होता ते पूल तयार झालाच नाही आणखीन, ते पण पूल तयार होणार आहे.
हां हो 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 हां हां. तर आता ह्या सगळ्या
तर आमच्या भागामध्ये पूल एक पण नाही असं मला वाटते, टनल जास्त आहे.
हा तो होते ते त्याचं जे आहे पुलाचं बेसमेंट जे आहे, आता आम्ही तिकडले पूल बघताना पाहिले तर त्याचं बेसमेंट तयार आहे.
हां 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 हां.
आणि तुमच्या इकडे पुलं जसे आमच्या इकडे पुलं आहेत, जसं आमच्या पुलाची साईज जी आहे ना तर याच्यापेक्षाही मोठाली आहे.
अच्छा. हां, बरं,
म्हणजे आमचं अरुणावती नदी किंवा आमच्या दिग्रसचे जे आहे तर ते 250-250 300-300 फुटावर उंचावर पुलं आहे.
पाहिलेलं आहे. बरोबर.
तर तुमचे पुलं त्याच्या तुलनेत छोटे आहेत, छोटे छोटे पुलं आहेत ते.
छोटे छोटे आहेत, छोटे आहेत. हो हा, पण टर्नल जास्त आहे इकडे आणि त्याच्यामुळेच आमचा वर्ष पूर्ण या टर्नल मध्ये गेला आणि याच्याचमुळे त्यांचं काम जास्त पार पडलेलं आहे आणि इकडं काम झालेलं नाही आहे.
हां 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 इकडं टनल जास्त आहे म्हणून. हां, तर म्हणून मित्रांनो हां, आणि नाही नाही इकडं कसं फॉरेस्ट विभाग जास्त आहे, कारण इकडं टनल मग दुसरेही मित्रांनो काल आपण पाहिलं धुंदीची जी टनल आहे ती पण मोठी आहे.
हो, बर.
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण पाहतो की आता हर्षीचंही टनल आपण बघणार आहोत. तर सध्या मित्रांनो ह्या कामाची सिच्युएशन आपल्याला अशी असलेली दिसतं. इकडे काम आहे मोठ्या मोठ्या क्रेनच्या माध्यमातून सुरू आहे. आणि कामाची जे सिच्युएशन आहे तर ज्याला ग्राउंड लेवल म्हणू आपण तर ते 70-80% टक्क्यापर्यंत झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आणखीन एक शॉर्ट व्हिडिओ बनवूया, शॉर्टसाठी घ्या, कट करा.
400 मीटरचा आहे. वरूनच आपला पहाड जातो आहे. म्हणजेच पुसद या विभागामध्ये हा दुसऱ्या नंबरचा टनल आहे. आम्ही एका याचं जे शूटिंग आहे मित्रांनो ती घेतलेली आहे. तो साधारणतः 2746 मीटरचा टनल आहे. हा टनल 400 मीटरचा आहे आणि इथून हर्षीचा पण एक टनल आहे. त्यानंतर धुंदी घाट जो मी कालच तुम्हाला दाखवला, धुंदीचा टनल आहे. बेलगव्हाणचा इथे एक टनल आहे, वसंतपूर खर्ड्याचा. तर या विभागामध्ये 5 टनल आहे आणि 90पेक्षा जास्त पूल आहेत, परंतु या विभागामध्ये छोटे छोटे पूल आपल्याला असलेले दिसतात. आणि ग्राउंड लेवलचं काम मित्रांनो साधारणतः मातीचं काम जे आहे 70% पूर्ण झालेलं आहे. टनलचं काम 80% पूर्ण झालेलं आहे. येत्या काही दिवसातच आपली ट्रेन सुरू होणार आहे. परंतु आपण जर आपल्याला फॉलो करणं सुरू नसेल केलं तर एकदा फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
या दोन.